नमस्कार, तर पाहूयात पहिली रेसिपी. पहिली रेसिपी बनवण्यासाठी इथे मी कणकेचा जो आपण नॉर्मली चपाती बनवण्यासाठी गोळा घेतो तसं मी इथं गोळा बनवून घेतलेला आहे आणि याची आपण चपाती लाटून घेऊयात. जशी आपण रोज चपाती लाटतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. पातळ आणि लहान मोठ्या आकाराचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. पारंपरिक पदार्थ आपण इथे बनवणार आहोत आणि थंडीच्या दिवसात ही रेसिपी तुम्ही मुलांना आवर्जून दिलीच पाहिजे. शरीरासाठी फार उपयुक्त ही रेसिपी आहे आणि थंडीच्या दिवसात तर अतिशय उपयुक्त रेसिपी आहे. आणि हा पदार्थ सध्या तरी विस्मरणात चाललेला आहे, तर तुम्हाला कळेलच मी कोणती रेसिपी बनवत आहे. इथे चपाती आपण ही भाजून घेतलेली आहेत, काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. काढून घेतल्यानंतर दोन्ही हाताच्या मदतीने फक्त या चपातीवरती चिमट्या काढून घ्यायच्या आहेत. गरम गरम आहे तोपर्यंतच या चिमट्या काढून घ्यायच्या, म्हणजे चपाती व्यवस्थित अशी चिमटली जाते. थंड झाली की अशा चिमट्या निघत नाहीत, त्यामुळे गरम गरम आहे तोपर्यंत 2 ते 3 राऊंड असे मारून घ्यायचे चिमट्यांचे. आज चिमटे मारल्यामुळे आपण जे सारण यामध्ये भरणार आहे ते पूर्णपणे आतमध्ये याच्या उतरणार आहे, याकरिता हे चिमटे मारून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर यावरती खिसलेलं गूळ टाकून घेऊयात. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ टाकल्यानंतर यावरती आपण थोडंसं तूप टाकून घेऊयात. तर तूप इथे मी वितळवून घेतलेलं आहे. 2 चमचे तूप मी टाकून घेत आहे. मुलांना द्यायचं म्हटलं की चमचमीतच द्यावं आणि मुले खेळून त्यांची एनर्जी वेस्ट करतात, त्यामुळे इतकं तूप टाकलं तरीही काही घाबरण्यासारखं नाही. त्यानंतर ड्रायफ्रूट्सची पावडर टाकलेली आहे. मुले अखंड काजू बदाम काढून टाकतात, त्याकरिता ड्रायफ्रूट्सची पावडर टाकून घेतलेली आहे. त्याचसोबत थोडीशी खसखस आणि सुकं खिसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा अशीच एक चपाती ठेवून पुन्हा हीच प्रोसेस रिपीट करून घ्यायची आहे. तर इथं आपले मस्त चमचमीत चोंगे तयार झालेले आहेत. हा एक पारंपरिक पदार्थ आहे जो सध्या विस्मरणात चाललेला आहे आणि मुलांना थंडीच्या दिवसात तर द्यावाच द्यावा. डब्यामध्ये दिल्यामुळे छान मऊ मस्त राहतो आणि मुलांना आवडेल देखील. आता पाहूयात रेसिपी नंबर 2. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी पालकची पाने घेतलेली आहेत स्वच्छ धुवून, 2 तिखट हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि एक वाटी छोटी पाणी टाकून याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये पाणी टाकून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा लसूण आले पेस्ट आणि छोट्या 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचसोबत एक छोटी वाटी रवा टाकून घेतलेला आहे, म्हणजे 2 चमचे रवा इथे मी टाकून घेतलेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अजून 2 वाट्या पाणी टाकून घेऊयात आणि याचीच कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊयात. पाणी तुम्हाला कमी जास्त देखील लागू शकतं, पण एकदम पातळ असं आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटे भिजत ठेवायचं आहे. रवा टाकल्यामुळे 10 मिनिटे भिजत ठेवावं किंवा 5 मिनिटे ठेवलं तरीही चालेल.
आणि रवा घालायचा नसेल तर स्किप देखील करू शकता, पण रव्यामुळे कुरकुरीत बनतात. आता 10 मिनिटांनंतर यामध्ये छोटे 2 चमचे तेल टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. एखाद्या वाटीच्या मदतीने किंवा गोल चमच्याच्या मदतीने हे तव्यावरती पसरवून घ्यावं. तर माझ्याकडे असा चमचा आहे त्यामुळे मी घेतलेला आहे. तुमच्याकडे असा चमचा नसेल तर वाटीने तुम्ही अशा पद्धतीने बेटर पसरवून घेऊ शकता. वरून बेटर टाकलं की जाळी धिरड्यांना छान अशी जाळी बांधली जाते, पाहू शकता तुम्ही. आणि तवाही थोडासा गरम झालेला पाहिजे. आता मध्यम आचेवरती 2 मिनिटे भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लो फ्लेम करून तेल लावून 2 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित असं कुरकुरीत हे धिरडं बनून तयार होतं, मस्त कुरकुरीत बनतं. जर तुम्ही मोठ्या आचेवरती किंवा मध्यम आचेवरती पूर्णपणे धिरडे भाजले तर व्यवस्थित कुरकुरीत होत नाही, मऊ होतात. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही भाजून घेऊ शकता. आता दुसऱ्या बाजूने देखील छान 2 मिनिटे भाजून घेऊयात. तर सकाळच्या गडबडीत पौष्टिक असा हा मुलांच्यासाठी डब्यासाठी बनवून रेसिपी तयार झालेली आहे. फक्त 5 मिनिटात बनवून तयार होते. आणि मुलांना अशी पोळी आणि पालकची भाजी खायला दिली तर ते खात नाहीत. अशा पद्धतीने नक्कीच देऊन पहा, सगळं संपवतील असंच देऊ शकता. याच्यासोबत काही देण्याची गरज नाही, कुरकुरीत लागतं, मुलं असंच खाऊ शकतात. आता पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर 3. तर मुलांना सगळ्या पालेभाज्या या खायला दिल्याच पाहिजेत. इथे मी मोठ्या बाउलमध्ये अर्धा चिरलेला कोबी घेतलेला आहे, त्याचसोबत 2 शिमला मिरची चिरलेल्या टाकून घेऊयात, लांब लांब चिरून घेतलेले आहेत. 2 गाजर आहेत चिरलेले, त्याचसोबत 2 टोमॅटो आणि 2 कांदे टाकलेले आहेत यामध्ये चिरून. आता यामध्ये चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि त्याचसोबत 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या मुले जितपत तिखट खातात त्यानुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट आणि इथं मी 3 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे पहिल्यांदा असंच मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही, जसं आपण बेसनची पोळी बनवण्यासाठी मिश्रण बनवतो त्या पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पातळ वाटत असेल तर यामध्ये अजून थोडंसं तुम्ही बेसन पीठ टाकू शकता. तर हे छान मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. पॅनला थोडंसं तेल टाकून घेऊयात पॅनवरती आणि आपण जे मिश्रण बनवलेलं होतं ते पसरवून घेऊयात. तर इथं आपण व्हेजिटेबल्सचं झटपट असे थालीपीठ म्हणू शकता किंवा पॅनकेक असे बनवून घेणार आहोत. तर झाकण लावून वरच्या बाजूने थोडंसं कोरडं होईपर्यंत भाजून घेऊयात. तेल लावूयात आणि फ्लिप करून दुसऱ्या बाजूने देखील खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. तुम्हाला जास्त अजून टेस्टी बनवायचं असेल तर तुम्ही हे मिश्रण बनवताना यामध्ये red chilli sauce, tomato sauce टाकू शकता, ज्यांना अजून टेस्टी बनतं आणि मुले आवडीने खातात. तर असं जरी बनवलं तर एकदम मस्त आणि टेस्टी बनवून तयार होतं. मुलांना टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता, इतका भन्नाट लागतो, मुलं डब्बा चाटून पुसून खाऊन येणार आहेत. त्यानंतर पुढची रेसिपी बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे टाकून असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये 2 लांब लांब चिरलेली कांदे टाकून घेऊयात, 1 प्लेट चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, 1 चमचा ओवा आणि 3 चमचे तीळ टाकून घेऊयात. त्यासोबत 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग आणि 1 छोटा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत 1 चमचा मीठ टाकून घेऊयात, एक वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसनचं पीठ हे सगळं टाकून मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत याचं कणिक मळून घेऊयात. आता तुमच्या घरामध्ये कोणत्याही भाज्या फ्रीजमध्ये असतील, पालक असेल, मेथी असेल तर त्या देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. इथेपर्यंत दुधी भोपळा जरी असेल तर ते देखील तुम्ही खिसून यामध्ये टाकून घ्या, म्हणजे जास्त हेल्दी बनतं. आता हे 5 मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. 5 मिनिटांनंतर याचे धपाटे किंवा थालीपीठ ज्याला म्हणतात ते थापून घेऊयात. तीळ लावून घेऊयात. थंडीमध्ये तीळ आवर्जून खावावी आणि हा देखील पारंपरिक पदार्थ आहे. तर इतक्या पौष्टिक रेसिपी आहेत आणि 5 मिनिटात बनणारे आहेत. आपल्याला काय होतं, सकाळच्या गडबडीत मुलांना डब्यामध्ये काय द्यायचं हे आठवत नाही, तर याकरिता मी तुमच्यासाठी इथे ऑप्शन्स घेऊन आलेले आहेत. आणि अजूनही भरपूर रेसिपीज मुलांना टिफिनसाठी काय द्यायचं माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच पहा. आणि तसेच एंड स्क्रीनवरती व्हिडिओ संपल्यानंतरही पाहायला भेटेल, तिथे तुम्ही क्लिक करून पाहू शकता. आता हे तव्यावरती टाकून तेल लावून छान असं दोन्ही बाजूनी आपल्याला खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अगदी साधे सोपे रेसिपी आहेत, पौष्टिक आहेत, कमी वेळेत कमी मेहनतीत बनणारे आहेत. तुम्ही हे धपाटे मुलांना दहीसोबत देऊ शकता. तसेच राहिलेले पीठ असतं ते तुम्ही तुमच्या घरात नाश्त्यासाठी जेवणासाठी बनवू शकता आणि मुले डब्बा हा सगळ्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करून खाऊ शकतात, इतका छान लागतो. आता पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी. नंतर मी चॉपर बॉक्समध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत यामध्ये तुम्ही आल्याचा एक छोटासा तुकडा देखील टाकू शकता. आता हे चॉपरला बारीक करून घेऊयात. बारीक करून झाल्यानंतर इथे मी दोन टोमॅटो उकडून घेतलेले आहेत. फक्त 2 ते 3 मिनिटे गरम पाण्यात वाफवून घ्यायचे आणि यांच्या साली काढून घ्यायच्या आणि ते देखील या चॉपर बॉक्समध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही हे वेळ नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तिन्ही पदार्थ एकत्र टाकून बारीक करून घेऊ शकता, पण चॉपरमध्ये एकत्र बारीक होत नाही, याकरिता मी वेगवेगळं टाकून अशा पद्धतीने ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि यामध्ये अशा पद्धतीने बनवल्यानं लसणाचा आणि मिरचीचा फ्लेवर फार छान येतो. आता हे काढून घेऊयात. त्यानंतर चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकूयात, कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात, एक बारीक चिरलेला कांदा देखील यामध्ये टाकून घेऊयात. कांदा आवडत नसेल तर स्किप देखील करू शकता. 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरे पावडर टाकून घेऊयात, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि थोडासा चाट मसाला टाकून घेऊयात. त्याचसोबत एक मोठी वाटी बेसन पीठ इथे मी घेतलेले आहे ते टाकून घेऊयात आणि छोटे 2 चमचे तांदळाचं पीठ म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी मदत होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. आता बेटर जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही, आपण बेसन पोळी बनवतो त्यानुसार असं बेटर आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. आता हे बेटर तव्याला थोडंसं तेल लावून पसरवून घेऊयात. तर इथं आपण टोमॅटो ऑमलेट बनवणार आहोत. इतकं खाण्यात छान आणि टेस्टी लागतं, मुलं तुमच्याकडे रोज मागून खातील आणि बनवण्यासाठी फक्त 5 मिनिटे वेळ लागतो. आता हे टाकून घेतल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान असं वरच्या बाजूने थोडंसं कोरडं व्हायला देऊयात. झाकून शिजवूयात किंवा तुम्ही विना झाकताही शिजवलं तरी चालेल. वरच्या बाजूने थोडंसं कोरडं झालं की तेल लावून पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असं खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. तर या सगळ्या रेसिपी झटपट बनणाऱ्या आहेत आणि मेन म्हणजे मुलांना फार आवडणाऱ्या आहेत, कारण की मुलं जास्त खायला नको म्हणतात, तर अशा रेसिपीज बनवून दिल्या तर मुले नक्कीच आवडीने खातील. आता हे बनवून तयार झालेले आहेत. तर मी हे शेंगदाणा चटणीसोबत सर्व केलेले आहेत. जर मुले शेंगदाणे चटणी खाण्यास नको म्हणत असतील तर तुम्ही टोमॅटो केचपसोबत देखील सर्व करू शकता. तर कोणत्याही दोन्ही एका पदार्थासोबत तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता मुलांना. आता पाहूया यानंतरची पुढची रेसिपी. हे रेसिपी बनवण्यासाठी इथे मी आपल्या घरातला जो चपातीचा किंवा कणकेचा गोळा असतो तो घेतलेला आहे आणि जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचे आहे. आता लाटून घेतल्यानंतर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतल्यानंतर वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात.
चपातीला लावून घेऊया हा मसाला. मसाला लावून घेतलेला आहे. अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला.
किंवा एखाद्या घरामध्ये तुमची भाजी असेल, पालकची भाजी असेल, मेथीची भाजी असेल, तर या भाज्या तुम्ही एकदम बारीक चिरून यावरती टाकून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे.
जास्त मसाले टाकायची गरज नाही. तुम्हाला हवा असेल तर जास्तीत जास्त मॅगी मसाला तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता त्यास 1 चमचा तेल टाकून घेऊयात आणि व्यवस्थित.
तर अगदी पौष्टिक असा हा पराठा बनून तयार होणार आहे. तर त्यानंतर असं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जसं लच्छा पराठा बनवतो त्या पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि प्रेस करून अगदी हलक्या हाताने आपल्याला आता याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. इतका टेस्टी लागतो हा पराठा, तर मुले तुमच्याकडून रोजच मागून घेऊन जातील हा पराठा डब्यामध्ये.
मस्त अशी भन्नाट चव लागते आणि बनवण्यासाठी फक्त 5च मिनिटे वेळ लागतो. कणिक जर तुमच्याजवळ घरामध्ये मळलेली असेल, फ्रीजमध्ये ठेवलेली असेल तर तुम्ही फक्त यापासून चपाती लाटून असा पराठा बनवून देण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त 5 मिनिटे वेळ लागणार आहे. आता हा आपण तव्यावरती छान चपाती भाजतो त्या पद्धतीने मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूंनी तेल, तूप, बटर तुमची मुले ज्या आवडीने खातात ते लावून घरामध्ये किंवा अवेलेबल आहे तूप म्हणा, बटर म्हणा किंवा नसेल तर तेल देखील तुम्ही लावून हे भाजून घेऊ शकता. मी इथं बटर वापरलेलं आहे कारण की पराठ्यासोबत बटरचं कॉम्बिनेशन माझ्या मुलांना आवडतं, याकरता मी बटर लावलेलं आहे. तुमच्या मुलांना तूप आवडत असेल तर तूप लावू शकता किंवा तेल देखील लावू शकता. तर मस्त असं दोन्ही बाजूनी बटर लावून आपण खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेऊयात. लेयर्स पाहू शकता तुम्ही, याचे लेयर्स किती छान आलेले आहेत. अगदी झटपट बनणारा डब्बा आहे. तर तुम्हाला जर या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि छान छान कमेंट्स द्यायलाही विसरू नका. तुमच्या लाईक आणि कमेंट्समुळे आम्हाला अजून प्रोत्साहन भेटतं की नवनवीन रेसिपीज बनवण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला भरपूर शेअर करा, कारण की भरपूर जण अशा आहेत नसतं डब्यामध्ये काय द्यायचं काय काय नाही द्यायचं, तर त्यांच्यासाठी फार अशा रेसिपीज फायदेशीर ठरू शकतात. आता पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी. तर अगदी सगळ्यात सोपी रेसिपी आहे ही आणि ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या वेळेस उठण्यास वेळ झाला असेल किंवा भाजी डब्यामध्ये काही द्यावी कळत नसेल किंवा मुलांना काहीतरी चटपटीत खायचं मन असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. चॉपर बॉक्समध्ये इथे मी घरामध्ये जेवढ्या होत्या जसं शिमला मिरची, कांदा, टोमॅटो हे एक एक घेऊन चिरून टाकलेलं आहे. गाजर देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बारीक चिरल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायची, थोडीशी काळी मिरी पूड टाकून घ्यायची आणि टोमॅटो केचप इथे मी टाकून घेतलेला आहे. जर तुमच्या मुलांना एखादं शेजवान चटणी किंवा मेयोनीज आवडत असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता.
आता हे बनवून घेतलेलं मिश्रण ब्रेडच्या स्लाइसवरती ठेवून लावून घ्यायचं आहे आणि दुसरी वरून ब्रेडची स्लाइस ठेवून द्यायची आहे. तर अगदी झटपट आपलं हे सँडविच बनवून तयार होतं. मुलांना तुम्ही हे सँडविच गरम देऊ शकता, तव्यावरती गरम करून देऊ शकता. तर एखाद्या वेळेस आजारी पडला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, अगदी झटपट बनते. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. खास म्हणजे या सगळ्या रेसिपी मुलांच्या आवडीच्या आणि कमी वेळेत आणि पौष्टिक आहेत. धन्यवाद.